पिल्लू लंगडं झाले लंगडं, तिला चावलंय कोणीतरी पायाला. चला चला चला. आणि चाललंय माझ्यासोबत. त्याला म्हटलं घरात बस, नाही बसलं. पायाला काय दुखापत करून घेतली काय माहिती. उद्या भुईमुगाला पाणी द्यायचंय म्हणून आता इथं फिटिंग करून ठेवणार आहे. ठीक आहे, इकडं आणलंय सामान आणि तिकडं चाललं आहेत भुईमुगाची निंदणी. तर आपला एवढा भुईमुग झालेला आहे आणि याच्यामध्ये काय झालं आहे, एवढं गबाळ काहीच नाही, काहीच नाही म्हटलं तरी चालन. पण आता आहे ना उद्या पाणी द्यायचं आहे तर थोडं थोडं फार जेवढं उगलेलं आहे ते ना ते नंतर नको प्रॉब्लेम यायला म्हणून आहे ना काढून घेऊ राहिले हे काँग्रेस वगैरे काही जेवढं असेल तेवढं निघतंय तेवढं काढायचं. तर बसली आई तिकडं, आई तिकडं, वडील तिकडं. त्या दिवशी काकांनी काढलं होतं. एवढं काय याच्यामध्ये हे नाही. आता हे काढलेलं इथं सगळं गबाळ.
तरी आता म्हणून एवढे येण्याचं परवडणार नाही आपल्याला. काय हिशोब किती झाला आता आपला? किती झाले भोंगऱ्याला पैसे किती लागले?
अडीच तीन हजार.
हा, साडेतीन हजार रुपये लागले ना अजून ना काढायला लागतील काही.
अडीच
काय परवडणार आपल्याला?
काढायला काय पण चार वाजता आलं तरी थोडं थोडं काढता येईल.
हा, अरे पण ते तेच का नाही मग आपलंच ते कष्ट नाही झाले का आपले?
आपलं काय काय.
मग
आपले कष्ट पाणी द्यायचे.
आणि हे निंदायचे
मग हे आता हे वरचं वरचं निंदलं तरच होईल, नाही तर काय बसायचं. आता हा वाफा यांनी धरलाय इकडं, आता मी हे इथं बसते करायला.
ते काय एकदाच निंदून थोडं जाणार, अजून लावा निंदावं लागेल प्रत्येक वेळेला.
हा शेंगा होईन चार गोण्या निंदायला लागल. तुम्ही याची शेती कर आलं आता नाही निंदायचं.
हा, प्रत्येक वेळेला झक मारावं लागेल त्याला.
आले तर आले न गेले तर गेले. काय तेच का मग.
येऊ काका आपण दोघं, आपण दोघं येत जाऊ निंदायला, हे काढायला येत जाऊ.
हा काय
मी म्हटलं की याच्यामध्ये गवत नाहीये, पण काय झालं भुईमुगामध्ये म्हणजे भुईमुग जिथं उगवला तिथं गवत आहे. हे सगळं खुरपून घ्यायचं काका, फक्त काढायचं ना हे.
हा हा मग हे म- याला नाही लावायचं बरं धक्का सोयाबीन आपलं.
हा हा तिथं उगलेलं ते काय आलं शेंगामध्ये सुद्धा आहे ना असं उगलंय.
हा मग ते हळूहळू काढायचं ना, मग मूळ असं व्यवस्थित काढायचं ना.
अगदी भुईमुग उगवलाय ना त्याच्याच शेजारी आहे आणि ते जर काढलं नाही तर ते भुईमुगाला अडचण होईल आणि शेंगा आपल्या चांगल्या येणार नाही, खालचे पोषण तत्व व्हायचं नाही. कारण आता आपण फक्त हरभरा आणि हे जे आहे ते हे भुईमुगच केलंय आणि मग तोच व्यवस्थित आला पाहिजे. उद्या पाणी द्यायला गरज होय, गरज आहे का माझी?
सुकत आहे ना, सुकत का पाहिजे.
नाही नाही म्हटलं पाणी द्यायला उद्या मला यावं लागेल का?
हा
पाणी द्यायला मला यावं लागेल?
मग सकाळी द्यायचं आहे पाणी मग काय.
नाही नाही मला या, माझी गरज आहे का?
किती एक तास काय
मग आता उद्या रात्रीचीच लाईट आहे, त्याच्यामुळं आता उद्या आवरायचं सगळं आणि मग वावरात यायचं. लय खोलवर आहे हे.
भुईमुगाला रोपतो बरं का. ते भुईमुगाच्या कडे काय
हा ना, ते पाणी देताना निघल ओलं झाल्यावर. ते एकदम भुईमुगामध्ये बसेल ना ते. मग आता उद्या पाणी द्यायचंच आहे, तर म्हटलं आता आपण एवढं काढूनच टाका. आणि पिल्ली तर मला बिलकुल सोडत नाही बघा, जिथं आहे तिथं पिल्ली माझ्यासोबतच असते. आणि घरातही तसंच, म्हणजे किचनमध्ये जर मी असले ना तर मग ती स्वयंपाकखोलीमध्ये येणार आणि हॉलमध्ये असली तर हॉलमध्ये, आणि मी जिथं बसन तिथंच बसन, असं <laughs> ही पिल्ली आहे. आता उद्या सकाळी सकाळी म्हणजे रात्रीची लाईट आहे, तर उद्या पाणी द्यायला यावं लागेल. हे पहा, हे कसं आहे नेमकी भुईमुगामध्येच असं, हे पहा कसं भुईमुगामध्ये असं घुसलंय हे, आणि याला धक्का न लावता काढायचं.
ए का आली का? हा पाहती काय?
हा ना, ती मागं मागच राहते. ते तिचा पाय कुणी चावलाय, बसली दुखापत करून कुणी त्या मांजरानी. तर असं इथं तसं कडेकडेने नाही, इकडचं आहे ना हे जे मध्य मध्यभागी काकांनी त्या दिवशी काढून घेतलं होतं ज्यावेळेस तीळ निंदत होतो त्यावेळेस. आणि आता नेमकी काय झालंय, तेव्हा लय बारीक बारीक असं ना, आता दिसायला लागलंय ते भुईमुगामधलं एकदम त्याच्या शेजारीच. आणि मग आता ते काढायचं आहे. हे असं वेळीच काढलं म्हणजे मग नंतर तकलीफ येणार नाही. तकलीफ नाही म्हणजे म्हणजे तो भुईमुग तरी नीट वाढन, म्हणजे असं असं एकदम का आता काढलं ना तर मग भुईमुगसुद्धा नीट वाढन. पण मग मला काय वाटतं की आता हे आता उद्या पाणी द्यायचंच आहे, आता हा जेवढं होईल तेवढं काढून आता उद्या पुन्हा म्हणजे जेवढं जेवढं भुईमुगामध्ये पुन्हा दिसल दोन दिवसांनी म्हणजे सहज उपटून निघेल. स आणि बघा आपल्या भुईमुगाला फुलं पण यायला लागलेली, ते छान अशी फुलं यायला लागली ते. आणि फुलं कोणत्या रंगाची असतात बघा, आणि एकदम कसे याच्यासारखे फुलं, कसे फुलांचा आकार बघा.
असं वर्ण नाही करता येईना मला. मी आले होते तेव्हा एवढं मला काही गवतच दिसलं नाही, पण जेव्हा मी बसले ना वाफ्यामध्ये तेव्हा कळालं की भुईमुगामध्ये किती गवत आहे. हे कुठं फेकलं?
ते टाकू ते बांधावर तिथंच टाक.
किती स्वच्छ करून राहिलंय ना आपण का का दोन वर्षापूर्वी तुम्ही वाट्याने दिली होती जमीन, किती खराब होतं, आणि त्या मानाने आता आपण एवढं एवढं सुद्धा ठेवू नाही राहिलो. हे असं असतं घरचं आणि बाहेरचं. खरंच बोलते मी, कारण जेव्हा वाट्याने दिलं होतं ना इतकं गवत राहायचं इतकं गवत राहायचं की बस. आधी तर मजुरी तिकडंच होती, पण ती निम्मीसुद्धा करून घेतली होती, म्हणजे सगळी तोट्यातच होती. आता कसं आभाळ आहे त्याच्यामुळं काही नाही, असं तोंडसुद्धा झाकून घ्यावं लागेल. असं पूर्ण असं वांग वांग झाले, असं उठलेलं आहे, आता उन्हाचं नको वाटतं. काकांचा तर पूर्ण हापसाच होऊन जातो एवढं, म्हणजे घाम आलाय, घाम आलाय एवढा. ती आली तिकडून, माझी पिल्ली बसली अशी इथं मस्तपैकी माझ्या शेजारी आली, मी जिथं आहे तिथं म्हणजे कुट्टुलं, आणि मी गेली मग ती पण माझ्या मागच येईल. हे एक मांजराचं पिल्लू आणि अजून एक पिल्लू होतं, ते पण खूप क्यूट होतं. ते कोणी नेलं काय माहिती, बोक्याने नेलं का काय नेलं काय माहिती. पाच मिनिटच बसली ना चालली.
हा, पाच मिनिट आहे बाई, एक दोन तीन वाजता झाले बाई.
तीन वाफे तर काय असं असं अशी करत मी जाईन.
तीन साऱ्या झाल्या मग ये ना.
हे असं काय भुईमुगातलं काढलं का?
हा, काढ.
अक्का तर जवळजवळ एक तास अगोदर आली असन, कारण माझ्या अगोदर, आणि मी भांडे घासून वगैरे आली होती. आणि मग म्हटलं जाऊ द्या आता ती जात असेल तर, पण मग मी एक तास आणखीन थांबते किंवा माझं पूर्ण वाफे होऊन जाते आणि मग जाते घरी. आणि वाफे करायला काही टाईम लागत नव्हता, फक्त भुईमुगामधलं जे उगवलं होतं ना ते त्रासदायक होतं, बाकीचं मग हे काय असं हलवून दिलं तरी होत होते.
आता चालू आहे माझा तिसरा वाफा.
आता आईने त्यांनी जर तीन वाफे केले होते म्हटलं तर आपण तिसराही वाफा करून जाऊ आणि मग घरी जाऊ. मग काय आता दिवस पण बुडत आला होता तसा, मग जवळजवळ ती गेल्यानंतर जवळजवळ एक दीड तास झालेलाच होता. पण तोपर्यंतसुद्धा पिल्ली होती ना ती माझ्याजवळ बसलेली होती. मला वाटलं की आईबरोबर ही पिल्ली गेलेली असन, पण नाही, पिल्ली तिथंच जवळपास कुठं होती. हे मी जेव्हा निघाले तेव्हा मला समजलं होतं. तोपर्यंत मी असे समजत होते मीच एकटी आहे आणि माझ्या हातातलं खुरपं.
ज्यावेळेस भुईमुगाची पहिली निंदणी केली होती त्यावेळेस एवढं बापरे तण माजलं होतं ना, आणि त्या मानाने मग नंतर काकांनी पुन्हा हे भुईमुगामध्ये जेवढं जेवढं गवत उगवलं होतं तेवढं ते काढतच होते. आम्ही ज्यावेळेस तीळ वाफ्यामध्ये होतो, म्हणजे हावरी जो वाफा होतो, त्यावेळेस आम्ही ते गवत काढत होतो, त्यावेळेस काका येता जाता येता जाता काढतच होते. त्याच्यामुळं हे मधलं मधलं काही उगवलं नाही, फक्त उगवलं होतं ते भुईमुगा, जिथं भुईमुग उगवला आहे त्याच्यातून ते डोकावत होतं आणि मग तेच काढणं गरजेचं होतं. आता उद्या पाणी द्यायचंच आहे म्हटल्यानंतर म्हटलं की आता हे काढून घ्यावा आणि मधलं मधलं जेवढं शक्य आहे ते पण थोडंसं हलून हलून घ्यावं, म्हणजे कसं मोकळी मोकळी जमीन पण होऊ शकते. आता शेतामध्ये काही बोलू चालायला कोणी नव्हतं, मग मी आणि माझं गाणं, चला मनात येईल तेवढं गाणं म्हणायचं, <laughs> सूर नाही ताल नाही, तर तेवढाच एक विरंगुळा चालू होता माझा आणि चाललं होतं काम. आणि आता मला वाळवणाला सुद्धा सुरुवात करायची होती. तसं मी आज दुपारपासून माझ्या डोक्यामध्ये तोच विचार चालू की चालू होता की आता निदान काहीतरी आपण हे वेपर्स तर करायचेच होते, पण मग आता म्हटलं की मुगवडे करून टाकूया, म्हणजे ते काही जण त्याला सांडगे पण म्हणतात असं. आणि आमच्या इकडचं कसं वाळवणाची सुरुवात ही मुगवड्यापासूनच होते. आता ज्यावेळेस मुगवडे बनवले जातील ना त्यावेळेस मग मी तुम्हाला दाखवन की या सुरुवात ही कशी करतात, त्याचीसुद्धा त्याच्यामध्ये ते असे छोटे छोटे गोळे करून त्याची पूजा पण केली जाते, हळद कुंकू वाहिलं जातं आणि मग तिथून आमची वाळवणाला सुरुवात होते. दरवर्षी तुम्ही बनवत नाही मुगवडे, पण आता कसं आता पाऊस नाही झालेला, उन्हाळ्यामध्ये भाज्या राहता का नाही हा एक प्रश्न आहेच आहे. तर चला आता करता करता माझा हा तिसरा वाफा पण संपत आलेला आहे ते. आणि भुईमुगाचं पाणी दुसऱ्या दिवशी द्यायचं होतं, पण मग ऐन वेळेस ते रद्द केले, कारण आहे ना हे अजून बाकीचे तीन वाफे राहिलेले ते करायचे. हे सर्वचे सर्व वाफे झाले असते ना तर लगेच पाणी द्यायचं ठरलं होतं, पण आई म्हणे की तो आधीच पिवळा दिसू राहिला, जास्त पाणी देऊन देऊन तो आणखीन पिवळा दिसतोय भुईमुग, जरा थोडंसं त्याला काय म्हणतात त्या भुईमुगाला जरा थोडासा ताण येऊ द्या, म्हणजे मग कसं आहे तो जरा हिरवा तरी दिसन. आणि त्याच्यामुळं मग तो विचार रद्द केलेला आहे की पाणी उद्या न देता परवाच्या दिवशी, म्हणजे ज्यावेळेस दुपारची लाईट येते ना त्यावेळेस द्यायचं आहे. मग दुपारची लाईट आल्यानंतर दिवसभरामध्ये कधी पण पाणी देता येते. आणि तसंही रात्रीची लाईट असल्यामुळे मग किती वाजता, सकाळी सहा वाजताच लाईट असते आणि मग त्या पाच वाजता मग दोघांना यावं लागेल.
कारण आमच्या इकडं कसं आहे, दर महिन्याला लाईट चेंज होती. म्हणजे जानेवारी जानेवारीमधलं वेगळं शेड्यूल असतं, मग त्याच्यानंतर पुढे फेब्रुवारीमध्ये वेगळं शेड्यूल होऊन जातं. मग मार्चमध्ये सुद्धा आता काय होईल की हे जे लाईटीचं जे आहे ते हे पुन्हा बदलन. म्हणजे आता आम्हाला आहे ते रात्रीची लाईट सहा वाजेपर्यंत, पुढच्या महिन्यामध्ये काही सांगता येत नाही किती वाजेपर्यंत, पाच वाजेपर्यंत राहू शकेल कदाचित किंवा सात वाजेपर्यंत राहू शकेल, असं पण होऊ शकतं. आणि मग त्यानुसार घरातलंसुद्धा पाणी भरायला उठावं लागतं. आणि आता बघता बघता माझा आता हा तिसरा वाफा पण कंप्लीट होत आलेला होता. तर तरी पण मग मी कसं आहे पाहत होते की कुठं आहे कुठं नाही.
पिल्लू, चला आता घरी चला,
आता हे झालं माझं सर्व सर्वच्या सर्व वाफा करून झालेला आहे ते. आणि आता मी म्हटलं की आता घरी निघूया.
चला आता घरी जायचं. हे इकडूनचे इथपर्यंत हे सर्व झाले आणि आता हे राहिले तीन. आता हे राहिलेले आहेत तीन वाफे, तीन नाही चार वाफे राहिलेले. आता हे उद्या करू. पाणी उद्या द्यायचं होतं पण आता पाणी उद्या नाही परवा द्यायचं आहे. पिल्ली माझी तोपर्यंत बसू नये. अगो माझं बच्चा, गो बच्चा, बच्चाच्या पायाला बघा, हे बघ कोणी काय केलं, बोक्याने केलं काय, असं बसून राहिले माझ्यापाशीच. आता मी निघल तेव्हाच. <laughs> चला आता सूर्य पण गेलाय आता खाली.